ही आपली राजेशाही आहे आणि यांना जर आम्ही मत द्यायचं नसेल तर काय तुम्हाला द्यायची? तुमच्या विश्वास कितपत ठेवायचा? गेल्या लोकसभेमध्ये आम्ही तुम्हाला मत दिलं, आम्ही तुम्हाला विश्वास दिला आणि तुम्ही मात्र या जिल्ह्यातल्या लोकांची विश्वासाची गद्दारी केली आणि आता पुन्हा आमच्याकडे मत मागताय. तुम्हाला कोणत्या प्रकारचा नैतिक अधिकार आहे हे तुम्ही इथे या लोकांना सांगावं आणि मग तुम्ही आमच्याकडे मत या ठिकाणी मागा. राजर्षी शाहूराजांनी या जिल्ह्यामध्ये शिक्षणाची गंगा उभा केली आणि या माध्यमातून या समाजातील विविध समाजातील लोक आज सन्मानानं जगताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. जर त्यावेळेस शाहूराजे या ठिकाणी नसते तर कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले नसते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले नसते तर माझ्यासारखे लोक आज तुमच्यासमोर या ठिकाणी ताट मानेनं स्वाभिमानानं उभारले नसते आणि त्या काळामध्ये आम्हाला जगणं सुद्धा या ठिकाणी मुश्किल झालं असतं मित्रांनो. आणि म्हणूनच या शाहूराजांनी आमच्यावरती जे काही उपकार केलेले आहेत, त्या उपकाराची परतफेड करण्याची संधी या नेत्याने आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणूनच आमचं आणि आमच्या समाजातील प्रत्येक माणसाचं मत हे शाहूराजांना असेल, हा त्या चिन्हावरतीच असेल. मी एका संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे आणि आमच्या संघटनेमुळे पाठिंबा भाजप आणि त्या पक्षाला या ठिकाणी दिलेला आहे. पण या ठिकाणी ज्या पक्षाचा नाही आहे, ते विचारांची लढाई या ठिकाणी आहे. आम्ही आमच्या नेत्याला सांगितलं, काहीही झालं आम्हाला कमी लोकांना चालेल, पण आम्ही ह्या फक्त आणि फक्त शाहू महाराजांच्या पाठीमागे राहणार आणि आमची जी काय ताकद असेल ते आम्ही यांच्या पाठीमागे राहतो आणि राजांना जास्तीत जास्त मताने निवडून.